नाट्य महोत्सव 2025 श्री रंगनाथ स्वामी संगीत कला केंद्र वणीद्वारा आयोजित गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर प्रथमच आपल्या सांस्कृतिक नगरीत आयोजित एक अद्वितीय महोत्सव. दिनांक 30 मार्च 2025 रविवार, वेळ सायंकाळी 5 ते 10, स्थळ शेतकरी लॉन, वसंत जिनिंग ऑफिससमोर, वणी. कार्यक्रमाची रूपरेषा: सायंकाळी 5 ते 6 गीत गायनाचा कार्यक्रम, सायंकाळी 6 ते 7:30 संगीत नाट्य कार्यक्रम श्री जगन्नाथ महाराज चरित्र, सायंकाळी 7:30 ते 8 हास्य दर्पण कार्यक्रम, प्राचार्य हेमंत चौधरी सर व श्री पुरुषोत्तम गावंडे सर. सायंकाळी 8 ते 10 प्रसिद्ध महानाट्य शेगावीचा संत गजानन, लेखक दिग्दर्शक प्रभाकर ठेंगडी, निर्मिती स्वरमंथन बहुउद्देशीय संस्था नागपूर, निर्माता मोहन पालिवाल. सहयोग राशी फक्त 251 रुपये प्रति व्यक्ती. संपर्क Shri Ajit Khandare sir, mobile number 9130175687. प्राध्यापक श्री सतीशजी बाविस्कर सर 8208866304. श्री अरुण डवरे सर 9960285027. श्री यश लाजूरकर 7219739816. श्री अनिकेत गुजरकर 8600717066. श्री शैलेश राखुंडे 9356953283.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्.
आजची रात्र निघते की नाही हे ईश्वरच जाणे.
आपल्या कृपेच्या झऱ्याने जल निर्माण करा. गणगण गणात बोते, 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 गणगण गणात बोते.
मारा याला,
मारा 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 याला.
ही बनतो नाटकं करतो तो काय रे?
देवा, नमस्कार करतो.